न्यायालय देशातील नागरिकांना न्याय मिळवून देणारे हक्काचे स्थान. न्यायव्यवस्थेतील सुधारणेविषयी अलीकडे वारंवार बोललं जात आहे. सध्या न्यायालयीन कामकाजाबद्दल बदल करणे आवश्यक झाल्याचे दिसून येत आहे. देशातील नागरिकांना खरंच न्यायालयात न्याय मिळतो आहे का? सध्या सर्वोच्च न्यायालय, कनिष्ठ न्यायालय आणि उच्च न्यायालयात मिळून पाच कोटी खटले प्रलंबित आहेत. काय आहे देशात न्यायालयांची स्थिती, पाहूया या व्हिडिओतून. भारतातील सर्व न्यायालयातील मिळून पाच कोटीहून अधिक खटले सध्या प्रलंबित असल्याचं कटू सत्य पाहायला मिळत आहे. चालू वर्षाच्या सप्टेंबर अखेरपर्यंत प्रलंबित खटल्यांचा आकडा अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तरवर पोहोचला. त्यात एकोणसत्तर हजार पाचशे त्रेपन्न दिवाणी आणि अठरा हजार आठशे चौसष्ट फौजदारी प्रकरणांचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालय सध्या फक्त तेहतीस न्यायाधीशांच्या पूर्ण क्षमतेने कामकाज करत आहे. पण तरीही देशात अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सतरा खटले सध्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आता पाहूया या खटल्यांच्या कारणांविषयी. उन्हाळ्याच्या सात आठवड्यांच्या सुट्ट्या, दसरा आणि दिवाळीच्या प्रत्येक एक आठवड्याच्या तसेच वर्षाअखेर दोन आठवड्यांच्या नाताळाच्या सुट्ट्या, सार्वजनिक सुट्ट्या मिळून सर्वोच्च न्यायालयाला वर्षात नव्वद सुट्ट्या मिळतात आणि साप्ताहिक सुट्ट्या वेगळ्या. म्हणजेच वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज केवळ एकशे त्र्याण्णव दिवस चालते आणि उच्च न्यायालयाचे कामकाज वर्षाला दोनशे दहा दिवस चालते, तर कनिष्ठ न्यायालयाचे कामकाज हे दोनशे पंचेचाळीस दिवस चालते. म्हणजे तसं बघितलं तर वर्षातील दीडशे दिवस सर्वोच्च न्यायालयाचे कामकाज बऱ्याचदा खंडित होते. ही चिंताजनक बाब आहे. इतर क्षेत्रांप्रमाणे विदेशी क्षेत्रातही कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात आहे. त्यामुळे बहुमूल्य वेळेची बचत होऊन अचूक आणि तर्कसंगत युक्तिवाद करणं देशभरातील विधी न्याय पूर्वीपेक्षा अधिक सोयीस्कर झालं. न्यायदानाचा वेग वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणं शक्य झालं. पण कृत्रिम बुद्धिमत्तेला मर्यादा असल्याचं म्हटलं जाते. पण शक्य असेल तिथे कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी संवेदनांच्या जवळ नेऊन न्यायाचे प्रतीक बनू शकते. याची चाचणी न्यायालयाच्या स्तरावर होणं गरजेचं आहे. राजकीयदृष्ट्या हाताळायचे कठीण विषय काही वेळा न्यायालयाकडे संपवण्याची प्रवृत्ती केंद्रस्तरावर आणि राज्य पातळीवर वाढताना दिसते. राजकीय हेतूने असे काही होत असेल तर ते प्रयत्न म्हणून पाडले पाहिजे. मावळते न्यायाधीश भूषण गवळी यांना सहा महिनेच मिळाले होते. या तुलनेत नव्या न्यायाधीशांना पंधरा महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. आता पाहूया प्रशासकीय आणि पायाभूत सुविधांशी संबंधित काही कारणे. न्यायाधीशांची कमतरता. प्रत्येक न्यायाधीशांवर प्रकरणांचा प्रचंड भार असतो, ज्यामुळे सुनावणीसाठी अनेक वर्ष लागतात. कर्मचाऱ्यांची कमतरता. अपुऱ्या आणि कमी कुशल कर्मचाऱ्यांमुळे प्रकरणांची हाताळणी लांबते. पायाभूत सुविधांचा अभाव. इंटरनेट, कोर्टरूम आणि इतर आवश्यक सुविधांच्या कमतरतेमुळे प्रक्रिया लांबते. प्रतिकात्मक आणि कायदेशीर करण्यात तपासाला विलंब. तपास प्रक्रियेत होणारी दिरंगाई हे प्रलंबनाचं प्रमुख कारण मानलं जाते. वकिलांची अनुपलब्धता. काही वेळा वकील उपलब्ध नसतात किंवा ते मुद्दाम प्रकरणे लांबवतात असंही दिसून येते. पुराव्यांची गुंतागुंत. मोठ्या प्रमाणावर पुरावे आणि साक्षीदारांची पडताळणी करावी लागते, ज्यात बराच वेळ लागतो. या प्रकरणांची प्रचंड संख्या. दरवर्षी दाखल होणाऱ्या खटल्यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे प्रलंबित प्रकरणांचा ढिगारा वाढत जातो. राजकीय कारणे. काही वेळा राजकीय व्यवहार आणि कायदेशीर तरतुदींच्या उल्लंघनाच्या तक्रारीवर निर्णय घेण्यास विलंब होतो. अप्रभावी कार्य आणि कायदे मंडळ लढा देणारे संघर्ष करणे आणि सरकारकडून होणारे नुकसान समाधान आणि न्यायासाठी व्यक्ती सोडवल्या जात नाहीत. इतर कारणे. न्यायाधीशांच्या सुट्ट्या. काही न्यायाधीश कामावर गैरहजर राहतात, यामुळे सुनावणीच्या तारखा लांबतात. आता पाहूयात याचे परिणाम काय होतात. न्याय मिळण्यास विलंब होतो. खटले वर्षानुवर्षे प्रलंबित राहिल्याने पीडित पक्ष आणि आरोपी दोघांनाही मोठा मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. न्यायव्यवस्थेतील ताण. मोठ्या संख्येने खटले प्रलंबित असल्याने न्यायाधीश आणि न्यायालयाच्या इतर कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण येतो, ज्यामुळे कार्यक्षमतेमध्ये घट होते. आर्थिक नुकसान. प्रलंबित खटल्यांमुळे पक्षकारांना कायदेशीर प्रक्रिया आणि इतर खर्चांमध्ये मोठी आर्थिक हानी सोसावी लागते. पायाभूत सुविधांचा अभाव. अनेक न्यायालयांमध्ये पुरेशा सुविधा नसणे, जसं की कोर्टरूम, इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि कुशल कर्मचाऱ्यांची कमतरता, हे खटले वेळेवर निकाली काढण्यात अडथळे निर्माण करतात. सार्वजनिक विश्वासाला तडा. खटल्यांच्या प्रलंबिततेमुळे लोकांचा न्यायव्यवस्थेतील विश्वास कमी होतो. गुन्हेगारी आणि सामाजिक समस्येमध्ये वाढ होणे. प्रलंबित खटल्यांमुळे गुन्हेगार मोकळे होत राहतात आणि पीडित व्यक्तीला न्याय मिळत नाही, ज्यामुळे समाजात गुन्हेगारी आणि अराजकता यांच्या भावनेत वाढ होते. जिल्हा न्यायालयातील प्रलंबित खटले. त्रेपन्न दशलक्ष खटल्यांपैकी सत्तेचाळीस दशलक्ष म्हणजे जवळपास पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त खटले हे केवळ जिल्हा न्यायालयांमध्ये प्रलंबित आहेत. सरकार स्वतः सर्वात मोठे पक्षकार आहे आणि पन्नास टक्के प्रलंबित खटले राज्य प्रायोजित करते. सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित खटले अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर प्रलंबित आहेत. आत्तापर्यंतचा उच्चांक या खटल्यांनी गाठला. आता पाहूयात खटले फार काळ प्रलंबित राहण्याचा समाजावर काय परिणाम होतो. न्यायालयावरील विश्वासाची कमतरता. खटले निकाली काढण्यासाठी खूप वेळ लागत असल्यामुळे लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास कमी होतो. असंतोष आणि अस्थिरता. जलद आणि न्याय न मिळाल्याने समाजात असंतोष निर्माण होतो. यामुळे कायदा आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ. गुन्हेगारांना शिक्षा होण्यास उशीर झाल्यामुळे त्यांच्यात भीतीची भावना कमी होते आणि गुन्हेगारी प्रवृत्ती वाढण्याची शक्यता असते. आर्थिक नुकसान. खटले लांबल्याने आर्थिक नुकसान होते. पीडितांना प्रकरण चालवण्यासाठी जास्त खर्च करावा लागतो आणि व्यावसायिकांनाही आर्थिक फटका बसतो. मानवी हक्कांचं उल्लंघन. प्रलंबित खटल्यांमुळे लोकांच्या मानवी हक्कांचे उल्लंघन होते, कारण त्यांना न्याय मिळत नाही आणि विलंब होतो. कायद्याची अंमलबजावणी. न्यायव्यवस्थेवर मोठा ताण असल्याने कायद्याची अंमलबजावणी कमकुवत होते. थोडक्यात, प्रलंबित खटले हे केवळ न्यायालयात यंत्रणेसाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक गंभीर आव्हान आहे. यामुळे समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि नैतिक जडणघडणीवर नकारात्मक परिणाम होतो. आता पाहूया कुठल्या खटल्याला किती काळ लागतो ते. खून, गंभीर गुन्हेगारी यासाठी पंधरा ते वीस वर्ष, भ्रष्टाचार प्रकरणे पाच ते पंधरा वर्ष. आता पाहूयात न्यायानुसार लागणारा खटल्यांना वेळ. जिल्हा न्यायालय तीन ते दहा वर्ष, उच्च न्यायालय पाच ते पंधरा वर्ष, सर्वोच्च न्यायालय एक ते पाच वर्ष. आता खटल्यांच्या प्रलंबिततेवर परिणाम करणारे घटक पाहूयात. अन्याय. उशिराने मिळणारा न्याय हा नाकारलेला न्याय असतो. या म्हणीप्रमाणे प्रलंबित खटल्यांमुळे लोकांवर अन्याय होतो. वाढती मानसिकता आणि ताण. प्रलंबित खटल्यांमुळे पीडित व्यक्तींना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. खटल्याचा खर्च वाढत जातो आणि दीर्घकाळ चालणाऱ्या प्रक्रियेमुळे अनावश्यक ताण येतो. न्यायालयावरील विश्वास कमी होणे. वारंवार होणाऱ्या विलंबामुळे लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास कमी होतो. न्यायालयीन प्रणालीवर भार. प्रलंबित खटल्यांचा भार न्यायालयाच्या कामकाजावर प्रचंड ताण आणतो, ज्यामुळे सर्वच खटल्यांवर परिणाम होतो. दुर्दैवाने प्रतिवादींसाठी न्यायालयीन खटला किती काळ चालवला यावर कुठलीही औपचारिक मर्यादा नाही आणि याचा अर्थ असा की तुम्हाला निकालासाठी महिने किंवा वर्ष वाट पाहावी लागू शकते. ते किती निराशाजनक आणि अप्रत्याशित बनवते. तुम्हाला निर्भया प्रकरण माहीत असेल. हे प्रकरण झालं होतं दोन हजार बारामध्ये, पण या प्रकरणातील गुन्हेगारांना फाशी हे दोन हजार वीसमध्ये मिळाली. म्हणजे जवळपास हा खटला आठ वर्ष चालवला गेला. हे तर एक उदाहरण आहे. अशा देशामध्ये आजही अनेक खटले प्रलंबित आहेत. देशातील प्रलंबित असलेल्या पाच कोटीहून अधिक खटल्यांबद्दल आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.